गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये खून, मारामाऱ्या, तोडफोड, हाणामाऱ्या, विनाकारण वाद वाढले आहेत. दिवसाढवळ्या होणारे हल्ले, रस्त्यावर लोकांना घेरून होणारे खून यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. गुन्हेगारांना वर्दीचा धाक उरलेला नाही असं चित्र तयार झालं आहे. पोलिसांकडून वेळेवर कारवाई होत असली तरी गुन्ह्यांचं प्रमाण कमी होण्याऐवजी वाढतच चालल्याचं चित्र आहे. नाशिकच्या सातपूर परिसरात जिथं मुलानेच आपल्या जन्मदात्या आईचा खून केला आहे. 45 वर्षीय मंगला घोलप सेवानिवृत्त विस्तार अधिकारी होत्या. त्यांचा मुलगा स्वप्नील घोलप याने धारदार शस्त्राने वार करत त्यांचा खून केला. घटनेनंतर पोलिसांनी स्वप्नीलला ताब्यात घेतले असून सातपूर पोलीस ठाणे या घटनेचा तपास करत आहे. याबाबत DCP Kishore काळे यांनी अधिक माहिती दिली आहे.
काल दिनांक 6 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारासमध्ये सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक खुनाचा प्रकार घडलेला आहे, ज्याच्यामध्ये एक 60 वर्षीय ज्यांचं नाव आहे मंगला गवळी यांचा त्या ठिकाणी राहत्या घरामध्ये खून केल्याचं लक्षात आलं आहे. त्याच्यामध्ये सातपूर पोलीस स्टेशनला सकाळी घटना उघडकीस आल्यानंतर सातपूर पोलिसांनी केलेल्या तपासामध्ये सकृतदर्शनी असं लक्षात आलेलं की त्यांचा जो मुलगा आहे त्याचं नाव आहे स्वप्नील संतोष घोलप, हा वय वर्ष 37 आहे आणि याला सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही ताब्यात घेतलेला आहे. आणि प्राथमिक माहितीनुसार यांच्यामध्ये दारू पिण्या ह्यातला जो आरोपी आहे, संशयित आरोपी, त्याला दारू पिण्याचं व्यसन होतं आणि त्या व्यसनावरून आणि इतर काही गोष्टींवरून देखील त्याच्यामध्ये कौटुंबिक वादविवाद होत होते. त्याच्यामध्ये एक ऑलरेडी आमच्याकडं एक ENC पण दाखल आहे आणि त्या कारणावरून त्याने काहीतरी अज्ञात हे शस्त्राने त्याच्या आईचाच त्या ठिकाणी खून केलेला आहे असं सकृतदर्शनी आम्हाला वाटतं आहे. मात्र त्याच्यामध्ये तरी परंतु अधिक आणखी सखोल तपास आणि त्यामध्ये गुन्हा दाखल करणं आणि इतर जी काही पुढची कायदेशीर प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी आम्ही करत आहोत.
तर जय भवानी रोड येथील साबरमती सोसायटीत पहाटेच्या सुमारास धक्कादायक घटना घडली. अमोल मेश्राम या व्यक्तीचा खून करण्यात आला असून यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. उपनगर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास सुरू केला आहे. नाशिक शहरात खुनाचे सत्र काही केल्या थांबताना दिसत नाही. मागील काही महिन्यांपासून शहरात खून, हल्ला आणि गुन्हेगारी प्रकारांमध्ये वाढ होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा नाशिक हादरले असून पोलीस प्रशासनापुढे गुन्हेगारी नियंत्रणाचे मोठे आव्हान उभे टाकले आहे. प्रतिनिधी धनश्री कलाल, Maza Maharashtra न्यूज, नाशिक.